Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खर तर अनिल भाऊंनी ज्या गावातून राजकारणाची सुरुवात केली त्याच गावात आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. गार्डी या गावी या ठिकाणी आलेलो आहोत. अनिल भाऊंना या ठिकाणी शेवटचं दर्शन घेण्यासाठी ही सगळी गार्डीतील मंडळी या ठिकाणी जमलेली आहे. या महिला आहेत ज्या अनिल भाऊ आज आपल्यात नाही आहेत. हे अं, काय नेमकं तुमचं घेत आहे? अनिल भाऊ नाही आहेत, काय वाटतं?
काय आम्हाला वाईट वाटतंय हो. अनिल भाऊनी लय केले आमच्यासाठी, चांगलं केले त्यांनी आणि अचानक असं घडलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला वाईट वाटतंय. आमच्या गावाची शोभा गेली, एवढं झालेलं आहे. बघा, त्या पुढं मी काय सांगू शकत नाही.
सर्वसामान्यांचे आमदार म्हणून परिचित होते, आज ते नाही आहेत.
नाही, मग तीच तीच वाईट वाटायला लागले आम्हाला. ते असं घडाय नव्हतं पाहिजे होतं, ते घडलंय.
परत परत यापुढे तुम्हाला दिसणार नाही भाऊ.
नाही दिसणार आम्हाला गाव, दिसणारच नाही. गावाची आमच्या शोभाच गेली हो. सकाळपासून वसाड वाटायला लागले आम्हाला गाव. नुसतं ते एकच माणूस झाले तर वसाड वाटायला लागले गाव आम्हाला. लय शोभा होती आमच्या गावाला. चांगले केले त्यांनी आमच्यासाठी, गोरगरिबांचं चांगलं केलेलं आहे त्यांनी, वाईट असं काही केलेलं नाही. ते अचानक असं घडलेलं आहे, थोडं झालेलं.
सकाळपासून भाऊ येतील म्हणून तुम्ही इथं वाट बघत बसलाय,
हो, सकाळपासून बसलेलं आहे ती माणसं. सकाळी आमची पोरं देखील सकाळपासून सात वाजल्यापासून घरातनं बाहेर आहे त्यांच्याकडे. थोडं झालं.
आता भेटणार नाहीत भाऊ.
आता कशाच भेटतात आम्हाला? आता जन्मातच की त्यांनी हे केलं हो. आम्हाला वसाड टाकूनच गेलं म्हणायचं. गावच वसाड पडल्यावानी झालंय आमचं. असं झालंय. एकच मंत्री गेला तर आम्हाला यास वाटायला लागलेलं आहे. अनिल भाऊला असं काय नव्हतं पाहिजे, एवढं सांगतो आम्ही. म्हणजे पुढं काय
या ठिकाणी तुम्ही बघितलं तर अनेक महिला आहेत इथं, वृद्ध महिला आहेत. काय आजी वाटते भाऊ नाही?
अतिशय वाईट वाटते, अतिशय वाईट म्हणजे आम्ही
काय सांगाल तुम्ही आजी?
चांगलं होतं तो भाऊ.
गावाच्या आमच्या सगळं हे झाल्यासारखं झालंय. सकाळच्या नुदाय नुसती उदासी सुटली आम्हाला.
उदाशी म्हणजे लईच उदासी सुटली आहे.
असं नाही व्हायला पाहिजे होतं भाऊचं. भाव म्हणजे लय मोठा आधार होता आम्हाला.
खरं तर सकाळी तुम्हाला भाऊंच्या निधनाची बातमी आली, काय धक्का बसला?
अचानक अ, समजल्यामुळं काही सुचलंच नाही, असं वाटलंच नाही की अ, हे घडलं असं, ह्याच्यावर विश्वास नव्हता आमचा. आमचा देव गेला.
काय सांगाल तुम्ही? काय
आमच्यासाठी चांगलंच होतं ते. आम- आम्हाला त्यांच्याशिवाय कुणाचा आधारच नव्हता. मला लई बरं वाटत नाही. आम्हालाही त्यांच्याशिवाय आधार बी नाही होता आणि त्यांचे आमच्यासाठी लई चांगलं होतं ते.
खरं तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की ह्या भावनिक झालेल्या आहेत. अनेक वेळा कुठलंही काम असलं की अनिल भाऊ त्यांना भेटत होते, पण आज ते या ठिकाणी नाहीत आणि ते नसताना काय तुम्ही सांगा?
अनिल भाऊ बाबर हे आमच्या गावची शान होते आणि ज्या वेळेला ही सकाळी बातमी आम्हाला समजली त्यावेळेला आमच्या पायाखालची जमीनच सरकली. आणि आम म्हणजे अनिल भाऊ गार्डी हे गाव अनिल भाऊ बाबर यांच्या नावानेच ओळखलं जातं आणि ते इथून पुढेही तसंच राहील. आमच्या गावची एकजूट हीच आमच्या गावची शान आहे आणि अनिल भाऊ बाबर यांना आम्ही कधीही विसरू शकत नाहीये. फक्त आता हा क्षण सगळं बघून आम्हाला शब्द फुटत नाही की काय बोलायचं म्हणून, एवढंच बोलेन मी.
खरं तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की या ठिकाणी अनिल भाऊंना शेवटचं दर्शन घेण्यासाठी ही चिमुकली देखील आहे. तिच्या अंगावरती बघितलं तर अनिल भाऊंचा शर्ट देखील दिसतो तुम्हाला. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय. तू आज या ठिकाणी भाऊंना भेटण्यासाठी आले, काय नेमकं सांगशील? भाऊ नाहीये तुझ्या आज, भेटणार नाहीये. कितवीला आहेस तू? नाव सांग.
सहावी.
काय वाटतंय भाऊ नाहीये तुला?
वाईट वाटते.
बोला.
आम्हाला खूप वाईट वाटतंय भाऊ नसल्यामुळे. भाऊंनी खूप काही केलेलं आहे आमच्यासाठी. भाऊ हे सर्व म्हणजे आटपाडी मतदारसंघात खूप पाण्याचा प्रश्न सोडवला आहे. खूप लोक त्यांच्यासाठी हे व्यक्त करत आहेत. मला काय बोलायला शब्दच काही सुचेना झालाय की काय बोलावं काय नको, एवढं आमची मनस्थिती.
खरं या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे भाऊ अचानक या ठिकाणाहून निघून गेल्याने ते आता आपल्यात नाहीत, याचं खूप मोठं दुःख या गार्डीकरांना झालेलं आहे.
गावची आमच्या शान गेली, गार्डी गावचं नाक गेलं आमच्या. खूप वाईट झालं. कळाल्यापासून आमच्या जीवात जीव नव्हता कुणाच्या.
बोलायसारखं त्यांनी म्हणजे काय गावाची हीच गेल्यासारखी झाली सगळ्या. हा, आणि त्या यात्रेची वाट दर्शन घेतलं तरी त्यांचं दर्शन आम्ही घ्यावंच वाटतंय आम्हाला. इथनं हालण्याची आमची ही सुद्धा होईना झाली.
कॅमेरामॅन रोहित सोबत Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.